हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही माझ्या मैत्रिणी, बहिणी ह्या सर्वांसाठी एक बेस्ट टिप्स म्हणेन मी घेऊन आली आहे. म्हणजे तुमचे घरात कायम शांत वातावरण राहील, तुमचं मन शांत राहील, सगळी सुखी समाधानी राहतील, ह्याच्यासाठी तुम्ही हे टिप्स फॉलो करा. ह्या टिप्स तुमच्यासाठी का का म्हणजे घरातली गृहिणी, घरातली लक्ष्मी शांत व्यवस्थित असली का नाही, घरातलं सगळं वातावरण व्यवस्थित राहते. त्यामुळे ह्या स्पेशल टिप्स गृहिणींसाठी, तुम्ही नोकरी करत असाल, घरातच गृहिणी असाल, काही असाल, ह्या ट्रिप्स आपल्या सर्वांसाठी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मील्स प्लॅनिंग करायचं. ॲटलिस्ट आठवडेभराचं प्लॅनिंग असायला पाहिजे तुमच्याकडे. रविवारी तर प्लॅनिंग करून ठेवलात की सोमवारी सकाळी काय करणार, दुपारी जेवायला काय, रात्रीला काय, आणि फक्त तेवढंच नव्हे, त्याला हव्या असलेल्या वस्तू सगळ्या घरात आहेत का, मग ग्रोसरी असेल, भाजी असेल, काही असेल. त्यामुळे एक आठवड्याचं प्लॅनिंग तर आपण नोकरी करत असलो तरी किंवा घरात असलो तरी सोमवार ते रविवार प्लॅनिंग करा आणि रविवारी परत पुढच्या आठवड्याचं प्लॅनिंग करा. नाही ते किती जणींचं असते, सकाळी उठल्यावर आज नाश्त्याला काय करू, आज भाजी काय करू, किंवा नवऱ्याला विचारायचं, हो आज नाश्त्याला काय करू, तो म्हणतो काय हवं तर कर. शेवटी घरात आहे काय नाही काय हे गृहिणीला माहीत ना, मग नवऱ्याला विचारून चालते का? आणि काही काही गोष्टीत आपण रेस्पॉन्सिबल असायला पाहिजे. काय करायचं हे आपण ठरवायचं. तुम्ही लक्ष्मी आहात, गृहलक्ष्मी आहात, त्यामुळे हे आठवडेभराचं प्लॅनिंग आपलं व्यवस्थित असायला पाहिजे. प्लॅनिंग म्हणजे फक्त काय करायचं एवढंच नव्हे, तर काय बनवायला सगळ्या वस्तू आहेत का आपल्याकडे. नाही तर असं होते बघा, आता सकाळला मी थालीपीठ करणार हे ठरवलं असतं, आज रात्री मी सगळं लोणी कढवून तूप करून ठेवलं, चालते का? मी थालीपीठ करणार, ते थालीपीठाला लोणी लागते आपले. मग तुम्ही तापवणार असाल तरी एका वाटीत थोडं लोणी काढून ठेवा.
असं व्यवस्थित प्लॅनिंग, किती एक आठवड्याचं प्लॅनिंग आपला कंप्लीट असायला पाहिजे. आणि दुसरं, डिक्लटर करायचं. तर किचन असेल किंवा इवन घरातसुद्धा डिक्लटर म्हणजे काय, नको असलेल्या गोष्टी तुम्हाला त्या कधीच नको असल्या ते देऊन टाका. कोणी वापरण्यासारखं असलं की त्यांना द्या, नाही फेकून द्या. किंवा तुम्हाला कधीतरी लागणार असं असलं की सगळं पॅक करा, लॉफ्टवर वगैरे ठेवा आणि लक्षात ठेवा कुठे ठेवले, नाही ते लागेल तेव्हा शोधायचं आणि वेळेला मिळालं नाही ते उपयोगाचं नाही. त्यामुळे व्यवस्थित क्लीन करून ठेवायचं. आपल्याला नेहमी लागतात तेवढी भांडी व्यवस्थित ठेवायची. आणि असं केलं का नाही, क्लीन राहते घर पण आणि आपल्याला पण बरं वाटते, आनंद वाटतो. आणि नाही म्हणायला शिका. कुठल्याही गोष्टी, आपण बाहेर जातो, मॉलमध्ये जातो, आपल्या घरात ढिगाणं आहे तरी तिथे एखाद वस्तू बघितली की घेऊया. नवरा म्हणतो हवा का घेऊन टाक, नंतर नाही हे म्हणाले घेऊन टाक म्हणून घेतला. अहो पण तुझ्याकडे एवढं आहे मग कशाला अशा वेळी नाही बाबा नको म्हणायला यायला पाहिजे आपल्याला. तर थिंग्स असेल, कुठे जायला असेल किंवा घरात एवढं काम आहे, मैत्रीण म्हणते अमुक सिनेमा लागले जाऊया म्हणून, मग घरातलं तर काम सगळं सोडून जायचं का आपण? त्यामुळे नो म्हणायला यायला पाहिजे. आणि चौथं का नाही, आपल्या घरात कपडे, हल्ली तरी कपडे खूप खूप झालेत प्रत्येकाला. अहो वर्षाला 20-22 सेट कपडे घेतो आपण, विचार करा. त्यामुळे आपल्याला हवे असलेले कपडे ठेवायचे, आपल्याला बसत नाही किंवा नको असले की ते देऊन टाकायचे. नुसतं क्लटर करून ठेवायचं नाही. पुढचं, तुमचे बिल असतील, दवाखान्याचे कागद पेपर असतील, लाईट बिल असेल, पाणी बिल असेल, काही वेगवेगळ्या फाईल्स करा आणि त्याला लावून ठेवा. हल्ली आपण डिजिटली पण ठेवतो आणि इवन तुम्ही हार्ड कॉपी ठेवणार असला तर फाईल आणा, फाईलीत घालून व्यवस्थित ठेवा.
आणि कुठेही आपण जाताना किंवा इवन घरातसुद्धा आपले मुलांना, घरातले सगळ्यांना जरासं ट्रेनिंग द्यायला पाहिजे. आता जेवण झालं मुलांचं, ते आपलं आपलं ताट, वाटी, भांडं उचलून ठेवायची सवय लावा लहानांना, मोठ्यांना, सर्वांना. म्हणजे आपलं कामसुद्धा थोडंसं हलकं होते. एवढंच नाही, होमवर्क केले, बॅग, वह्या तिथे टाकून ठेवला नाही. आपलं आपलं बॅग जागेला लावायची. बुक्स असतील, नॅपकिन असेल ना हो, नाही ते अंग पुसून झाल्यावर तर टवेलसुद्धा तसं कॉटवर फेकून देतात. नाही, ही शिस्त लावायची. तर धुवायचं हे कपड्यांचं लॉन्ड्री बॅग आहे ना, ते बॅगेत टाकायचं धुवायचे कपडे, तर टवेल तिथे टाका तुम्ही. हे आपण लहानपणीपासून मुलांना आयानी ट्रेनिंग द्यायला पाहिजे. आणि हे सगळं करताना स्वतःसाठी थोडा वेळ ठेवा. सकाळी उठून तुम्ही लिंबू पाणी पित असाल तर असेल, कुठे वॉकिंगला जायचं असेल, मेडिटेशन असेल, मी टाईम म्हणजे स्वतःसाठी ठेवा. आणि दुसऱ्या दिवशीचं प्लॅनिंग पण पाहिजे. उद्या काय आहे, काय करायचं, आठवड्याचं तुम्ही करून ठेवले, पण उद्या काही सण आहे का, त्याला काय करायचं, अमुक आहे का, कोण पाहुणे येणार आहेत का, हे सगळं टू do list आपली पाहिजे. आणि स्वतःचं पण रुटीन आपण सेटअप करायला पाहिजे. ओके, मी 5 वाजता उठते, मग मी उठल्यावर काय करणार, हां, ते सगळं आलं, तुमचं मेडिटेशन आलं, हे आलं, सगळं हे करा. आणि पुढचं महत्त्वाचं म्हणजे स्वतःचे आरोग्याबद्दल काळजी घ्या. नाही तर आपण सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेतो, स्वतःची घेत नाही. स्वतःला पण आरोग्याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि आपलं मन पण डिक्लटर करायला पाहिजे. मी कसं घर, किचन डिक्लटर करा म्हटलं, तसंच आपले मेंदूतले पण नको ते विचार आले का नाही, ते लगेच डिक्लटर करायला पाहिजे. गेट आउट म्हणायचं. ओके, येत नाही ना, जात नाही, मग काय करा, एक पेपर घ्या, ते काय नको ते विचार येतात ते लिहा आणि फाडून टाका, जाळून टाका, म्हणा परत माझे मनात हे विचार येता कामा नये. आणि हे बघा, आपल्याला जरा कळायला पाहिजे काय महत्त्वाचं आहे, कशाचं उपयोग नाही आहे किंवा कशाला आपण जास्त प्लेस स्पेस द्यायला पाहिजे हे आपल्याला कळायला पाहिजे, बॅलन्स करायला यायला पाहिजे. कुठला महत्त्वाचं काम कुठला आधी करायला पाहिजे, कुठला नंतर करायला पाहिजे. आपली घरातली माणसं आपल्याला इम्पॉर्टंट का आजूबाजूचे इम्पॉर्टंट? काही बायका अशा पण असतात, नवऱ्याला मुलांना काय हवं तर त्याच्याकडे लक्षात नसते. हां, आपली नेबर म्हणाली अमुक ह्याला जाऊया, तिच्याबरोबर गेल्या तोंडवर करून बाहेर. नाही, काय आपल्याला महत्त्वाचं आहे हे बॅलन्स करायला आपण शिकायला पाहिजे आणि ऑर्गनाइज्ड ठेवायला शिकायचं आहे. ऑर्गनाइज्ड म्हणजे कुठलीही वस्तू असेल, काही असेल, तुम्हाला थोडा वेळ म्युझिक ऐकायचं असलं तर त्यालाही वेळ ठेवा. सगळं ऑर्गनाइज्ड ठेवा, काम ऑर्गनाइज्ड ठेवा, वस्तू ऑर्गनाइज्ड ठेवा. आणि कामाचं पण आपण जरा ठरवायला पाहिजे, कुठल्या वेळेला कुठला काम करायचं, स्वयंपाक कधी करायचा, आपल्या आपल्या सोयीप्रमाणे तर गरजेप्रमाणे. आपण कपडे कधी धुवायचे, भांडी कधी घासायची, बाई नसली तुम्हीच करत असला तर कुठला काम कधी करायचं हे आपल्याला कळायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपले सगळे जेवतात 12 वाजता, मग सकाळी उठल्यावर स्वयंपाक करून ठेवला लगेच चालते का? नाही, जेवायच्या आधी गरम गरम करून वाढलेलं बरं. मग त्याच्या आधी बाकी सगळं धुणं म्हणा, भांडी म्हणा, तुमची फरशी, हे सगळं कामं उरकून घेऊ शकता. त्यामुळे हे सगळं कुठलं आधी करायचं, कुठलं कधी करायचं हे तुम्ही हे करा आणि डेली रुटीन पण सेटअप करा आणि त्यामुळे ते रुटीनप्रमाणे जावा, म्हणजे कुठलंही काम उरत नाही. आणि हे बघा, मेनी टाइम्स आपल्याला एक्सपेक्टेशन्स असतात खूप, पण ते आपल्या बजेटमध्ये बसते का? आता मला सिल्क साडीज पाहिजेत, मी सिल्क हाऊसला गेले, मला आवडल्या म्हणून 20 साड्या घ्यायच्या, मला तेवढ्या साड्या गरज आहेत का? किंवा माझ्याकडे पैसे आहेत का तेवढे? किंवा पैसे असले तरी तेवढे मी एकदम खर्च करणं योग्य आहे का? त्यामुळे हे सगळं विचार करायला पाहिजे. आता जून महिना आला, मग मुलांचं आपल्याला फीज भरायचे असतात, शाळेचा खर्च असतो, मग ह्याचं सगळं आपण जरा व्यवस्थित नियोजन करून प्लॅनिंग करून ठेवायला पाहिजे. ओके, जूनमध्ये आपल्याला खर्च जास्त येतो तेव्हा आपल्याला जास्त पैसे पाहिजेत. मे महिन्यात आपण कुठे फिरायला जातो तेव्हा काय पाहिजे, असं नियोजन आपल्याला प्रत्येक महिन्याचं करून ठेवायला पाहिजे.
आणि का नाही, आपल्या आजूबाजूला टॉक्सिक पीपल असली की, म्हणजे तुम्हाला त्रास देणारी, प्रत्येकाला असतात, मला माहीत आहे. तर नातेवाईक असतील, कधी मित्रमैत्रिणी असू शकतात. हां, अशी टॉक्सिक पीपल असली, तुम्हाला त्रास देणारी, तुमचे पाय खाली खेचणारी लोक असली की त्यांच्यापासून लांब राहायचं आपण. शक्यतो लांब राहायचं. कधी कधी लांब राहता येत नसलं तर हवं एवढंच आपण बोलायचं, हवे एवढेच संबंध ठेवायचे, स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. असं आपलं पूर्ण दिवसाचं का नाही आपण व्यवस्थित प्लॅनिंग केलं, टू do list केलं, आपणही बिझी राहतो, आपल्यालाही नको तिथे डोकं घालायला, विचार करायला वेळ मिळत नाही, छान राहतो. काही नवीन आपल्याला शिकायचं असलं तर त्याला वेळ द्या. तुम्हाला जे काही शिकायची आवड आहे तर करा. घरचे सगळे लोकांना आनंदी ठेवा आणि मेन तुम्ही आधी आनंदी राहिलात का नाही, तुम्ही बाकी सगळ्यांना आनंदी ठेवू शकता. त्यामुळे आजपासून हे फॉलो करा. ह्याच्याशिवाय आणि काही तुम्हाला माहीत असलं तरी कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, का म्हणजे मला पण जाणून घ्यायला खूप बरं वाटेल, खूप आनंद वाटेल. Have a good day.